नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं शेतकरी मित्र यूट्यूब चॅनलमध्ये. शेतकरी मित्रांनो, बळीराजा मोफत वीज योजना सुरू करण्यात आलेल्या आहेत. याचा जी आर पण आज प्रसिद्ध करण्यात आल्या आहेत. यामध्ये शेतकऱ्यांना पाच वर्ष मोफत वीज मिळणार आहेत. ती कशी मिळणार आहेत, यामध्ये किती शेतकरी पात्र असणार आहेत, याची अंमलबजावणी कशी असणार आहेत, याच्या किती अटी असणार आहेत, याबद्दलचं संपूर्ण अपडेट आज आपण बघणार आहोत. तो व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, तुमच्या लक्षात येईल. तर चला माहितीला सुरुवात करूया.
तर मंडळी, तुम्ही बघू शकता मुख्यमंत्री बळीराजा मोफत वीज योजना दोन हजार चोवीस राबवण्याबाबतचा हा जी आर आलेला आहे. आता मंडळी, यामध्ये आपण प्रस्तावना बघूयात. महाराष्ट्र राज्यात मार्च दोन हजार चोवीस अखेर सत्तेचाळीस पॉईंट एक्केचाळीस लाख इतके कृषी पंप ग्राहक आहेत. सदर ग्राहकांना महावितरण कंपनीमार्फत वीज पुरवठा करण्यात येतो. एकूण ग्राहकापैकी सोळा टक्के कृषी पंप ग्राहक असून ऊर्जेच्या एकूण वापरापैकी सुमारे तीस टक्के ऊर्जेचा वापर कृषी क्षेत्रासाठी होतो. आता कृषी ग्राहकांना सध्याचा एकूण वार्षिक वीज वापर एकोणचाळीस हजार दोनशे शेहेचाळीस दल इतका आहे. आता प्रामुख्याने सदर विजेचा वापर कृषी पंपास वीज पुरवठा करण्यासाठी होतो. सध्याची स्थिती महाराष्ट्र राज्य नियामक आयोगाच्या निदर्शनानुसार संपूर्ण राज्यात कृषी वाहिन्यांवरील शेतकऱ्यांना कृषी पंपांना रात्रीच्या काळात दहा ते आठ तास किंवा दिवसा आठ तास थ्री फेज विजेचा उपलब्ध चक्राकार पद्धतीने करण्यात येतो. जागतिक हवामान बदल आणि अनियमित पर्जन्यामुळे राज्यातील कृषी व्यवसायावर दुष्परिणाम झाला असून शेती करणाऱ्या शेतकऱ्यावर नैसर्गिक आपत्ती ओढवली आहे. राज्यातील शेतकरी अडचणीत आला आहे. आता याकरिता राज्य शासनाने शेतकऱ्यांना मदतीचे हात देणे आवश्यक आहे. सदर परिस्थिती लक्षात घेऊन राज्य शासनाने राज्यातील सात पॉईंट पाच एच पी पर्यंतच्या शेतकऱ्यांना कृषी पंप मोफत वीज पुरवठा करण्याचे धोरण ठरवलेलं आहे. आता यामध्ये म्हणजेच भारतातील शेती मुख्य पावसावर अवलंबून आहेत याची आपल्याला जाणीव आहे. मात्र गेल्या काही वर्ष झालेत जागतिक वातावरणीय बदलामुळे मोसमी हवामान तीव्र बदल होत असून त्याचे दुष्परिणाम शेतकऱ्यांना भोगावे लागत आहेत. अशा अडचणीत आलेल्या राज्यातील शेतकरी बांधवांना मदतीचा हातीच गरज आहे. त्यासाठी त्यांना दिलासा देणारी मुख्यमंत्री बळीराजा वीज योजना आता घोषित करण्यात येत आहे. याद्वारे शेतकऱ्यांना येणाऱ्या वीज बिलाचा भार उचलण्याचं शासनाने ठरवलेलं असून राज्यातील चौवेचाळीस लाख तीन हजार शेतकऱ्यांना सात पॉईंट औषध शक्ती क्षमतेपर्यंतच्या शेतीपंपांना पुरवण्यात मोफत वीज पुरवली जाईल. याकरिता चौदा हजार सातशे साठ कोटी रुपये अनुदान स्वरूपात उपलब्ध करून देण्यात येणार आहेत. त्यानुसार राज्यातील महावितरण कंपन्याच्या कृषी ग्राहकांना मदत करण्याच्या दृष्टीने व त्याची थकबाकी वाढवून देण्याच्या उद्देशाने मुख्यमंत्री बळीराजा मोफत वीज योजना दोन हजार चोवीस राबवण्यात शासनाची विचारधारणा यात आहेत. आता यामध्ये शासन निर्णय आपण बघूयात. यामध्ये शासन निर्णय सांगतोय, भारतातील शेती मुख्य पावसावर अवलंबून आहेत. मात्र गेल्या काही वर्षात झालेल्या जागतिक वातावरणाच्या बदलामुळे मोसमी हवामानात तीव्र बदल होत असून त्याचे दुष्परिणाम शेतकऱ्यांना भोगावे लागत आहेत. अशा अडचणीत आलेल्या राज्यातील सात पॉईंट पाच एच पी पर्यंतच्या शेतीपंप ग्राहकांना एप्रिल दोन हजार चोवीसपासून मोफत वीज देण्यासाठी मुख्यमंत्री बळीराजा मोफत वीज योजना राबवण्यात मान्यता देण्यात येत आहे. आता या योजनेचा कालावधी काय असणार आहे? तर मित्रांनो, सदर योजना पाच वर्षासाठी म्हणजेच एप्रिल दोन हजार चोवीस ते दोन हजार एकोणतीसपर्यंत राबवण्यात मान्यता देण्यात येत आहे. मात्र तीन वर्षाच्या कालावधीनंतर सदर योजनेचा आढावा घेऊन पुढील कालावधीत योजनेत राबवण्याचा पण निर्णय घेण्यात येणार आहे. आता याच्यासाठी पात्रता काय असणार आहे? राज्यातील सात पॉईंट पाच एच पीपर्यंत शेतीपंपाचा म मंजूर भारा असलेल्या सर्व शेतीपंप ग्राहक ह्या योजनेचा लाभ घेण्यास पात्र राहतील. आता योजनेची अंमलबजावणी कशी प्रक्रिया असणार आहे? एप्रिल दोन हजार चोवीसपासून सात पॉईंट पाच एच पीपर्यंतच्या शेतीपंप ग्राहकांना मोफत वीज मिळणार आहे. शासनानं विद्युत अधिनियम दोन हजार तीन कलम पासष्ट अन्वये कोणत्याही ग्राहकांना अथवा ग्राहक वर्गाला अनुदान देऊन त्यानुसार अनुदानित वीज दर लागू करण्याचा अधिकार प्रदान करण्यात आलेला आहे. त्यानुसार वीज बिल माफ केल्यानंतर सदर वीज दर सवलती पोटी रक्कम शासनाकडून महावितरण कंपनीला अग्रिम स्वरूपात वर्ग करण्यात येईल. सध्या देणारी येणारी वीज दर सवलत म्हणजेच रुपये सहा हजार नऊशे पंच्याऐंशी कोटी अधिक वीज बिल माफीनुसार सवलत रुपये सात हजार सातशे पंचावन्न कोटी असे वार्षिक वीज दर सवलती पोटी प्रतिवर्षे रुपये चौदा हजार सातशे साठ कोटी शासनाकडून महावितरण कंपनीला अदा करण्यात येतील. या रकमेमध्ये योजनेचा कालावधी बदल झाल्यास त्याप्रमाणे महावितरण कंपनीस शासनाकडून रक्कम वर्ग करण्यात पण येईल. आता मागेल त्याला सोलार कृषी पंप देण्याचं धोरण पण शासनाने ठरवण्यात आलेलं आहे. तर मंडळी, अशा प्रकारे आता ही योजना शेतकऱ्यांसाठी चांगली फायदेशीर ठरणार आहे. तर मंडळी, हे होतं छोटंसं अपडेट. अपडेट कसं वाटलं कमेंट करून नक्की कळवा. धन्यवाद.